चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीतील प्राध्यापक बापूसो रायगोंडा पाटील गौंडाप्पा बालक मंदिराचा नामकरण सोहळा संपन्न. कोथळी, तालुका शिरोळ येथील श्री आदर्श शिक्षण संस्थेच्या प्राथमिक विभाग स्वयं अर्थसहाय्यतामधून सुरू असलेल्या आदर्श बालक मंदिर या शाळेचे नाव बदलून यापुढे प्राध्यापक बापूसो रायगोंडा पाटील गौंडाप्पा बालक मंदिर असे करण्यात आले. हा नामकरण सोहळा संस्थेचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक सातगोंडा पाटील यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सरपंच विजय खवाटे उपस्थित होते. हा नामकरण सोहळा दरम्यान बोलताना आदर्श शिक्षण संस्थेचे माजी व्हाईस चेअरमन भीमगोंडा बोरगावे म्हणाले, आदर्श बालक मंदिराच्या इमारत बांधकामासाठी 2015 साली अजित बापूसो पाटील गौंडाप्पा व कुटुंबियांनी 14 लाख रुपयाची भरीव देणगी दिली होती. आज सुसज्ज अशी इमारत तयार झाली असून त्यावेळी ठरल्याप्रमाणे संचालक मंडळाच्या निर्णयाप्रमाणे प्राध्यापक बापूसो रायगोंडा पाटील गौंडाप्पा बालक मंदिर हे नामकरण करण्यात आले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन आदगोंडा पाटील, पंचायत समिती माजी उपसभापती राजगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य ऋषभ पाटील, भरतेश खवाटे, शरद कांबळे, संजय चव्हाण, कुमार सुतार, विलास कोरबी, माजी उपसरपंच बाहुबली इसराना, माजी मुख्याध्यापक गौतम पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर संतोष पाटील, शिक्षण संस्थेचे संचालक नेमिषा मगदूम, बापूसो इंगळे, गजेंद्र बोरगावे, सुदर्शन माणगावे, तंटामुक्त समिती अध्यक्ष सनी मगदूम, संजय पाटील, भरत पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.